सहा वर्षाच्या सेवेनंतर मुकुंद टाक यांची सप्टेंबरमध्ये प्रशासकीय बदली झाल्याने गावकऱ्यांनी निरोप समारंभ आयोजित केला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, गावकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदेवराव देशमुख, केंद्रीय मुख्याध्यापक दुधगाव, तसेच प्रमुख पाहुणे कपिल देवडे, केंद्र प्रमुख दुधगाव हे उपस्थित होते. त्यांना आपलं मनोगत व्यक्त करताना जिल्हा परिषद शाळेचे महत्त्व अधोरेखित केले आणि या शाळा टिकविण्याची जबाबदारी शिक्षकांबरोबर गावकऱ्यांची सुद्धा आहे हे सांगितलं. निरोप मूर्ती मुकुंद टाक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना गावकऱ्यांचे, शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे आभार मानले. तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी यापुढेही नेहमीच प्रयत्नशील राहील आणि उत्तम कार्य करेल, तसेच गावाने दिलेलं प्रेम कायम आठवणीत राहील असे सांगितले. तसेच शाळेच्या उन्नतीसाठी पाच हजार रुपये देणगी जाहीर केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उद्धव घाटूळ, प्रास्ताविक मुख्याध्यापक कानडे सर, आभार प्रदर्शन कुलकर्णी मॅडम यांनी केले. यावेळी सरपंच कुबेर साळवे, उपसरपंच भास्करराव चव्हाण, शाव्यासचा अध्यक्ष देवराव चव्हाण, उपाध्यक्ष रामचंद्र चव्हाण आणि समस्त गावकरी नागनगाव उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी परभणी, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.